नमस्कार मैत्रिणींनो, जागृतीच्या तांबा पितळ दुनियेमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी घेऊन आले आहे स्क्रूचा अखंड दिवा. याची जी काच आहे ना मैत्रिणींनो, ती शंकराच्या पिंडीच्या आकारासारखी आहे. अतिशय सुंदर असा हा दिवा आहे, पितळेचा आहे. छोटे छोटेसे त्याला पाय दिलेले आहेत. कारागिरीने सुंदर असं त्याच्या बेसला डिझाईन बनवलेलं आहे. वाटी बऱ्यापैकी प्रत्येक दिव्याची मोठी आहे. हे तीन साईजमध्ये उपलब्ध आहेत. स्क्रू असल्यामुळे आपण याची वात पुढे ढकलू शकता किंवा कमी जास्त वात करू शकता. म्हणूनच याला अखंड दिवा असं म्हटलेलं आहे, कारण हा तुम्ही वात पुढे ढकलल्यामुळे तो अखंड तेवत राहील. अतिशय व्यवस्थित असं थर्माकोलमध्ये पॅक हे येणार आहे आणि त्यामुळे हा ऑल ओव्हर इंडिया कुठेही अतिशय व्यवस्थित सुखरूपपणे अगदी याची काच काचेसकट पोचू शकेल. काच बोरोसिलची दिलेली आहे, त्यामुळे तुलनेने काच भक्कम आहे. मैत्रिणींनो, मी इथे एक गोष्ट क्लिअर करते की माझ्याकडे कोणतीही कॅश ऑन डिलिव्हरी किंवा एकावर एक फ्री असं कोणतीही scheme नाही. असा हा दिवा जर तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. सगळ्यात मोठ्या दिव्याची किंमत आहे नऊशे रुपये. जो मीडियम साईजचा आहे त्याची आहे साडेसहाशे रुपये आणि छोट्या दिव्याची किंमत आहे पाचशे रुपये. धन्यवाद.